चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील मान्सूनपूर्व शेती हंगामातील मशागतीच्या कामांना जोमाने सुरुवात. पशुधन झाले कमी, पॉवर टिलर पडतोय कमी. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील दूधगंगा नदी किनाऱ्यावर असणाऱ्या सदलगा, मलिकवाड, जनवाड, चांद शिरदवाड, शमनेवाडी, एकसंबा, भोज, कारदगाव, मांगूर, बारवाड या परिसरातील ऊस पिकाच्या सुरुवातच्या लागणीच्या भरणीचं काम, त्याचबरोबर मोकळ्या रानामध्ये देखील टँकरने, ट्रॅक्टरने नांगरणे, रोटर मारणे, सऱ्या सोडणे या मशागतीच्या कामाला जोमाची गती आली असून यांत्रिक अवजारे, ट्रॅक्टर व पॉवर टिलर मागणी तसा पुरवठा या तत्वाने मिळेनासं झाले. त्यामुळे शेतकरी ट्रॅक्टर व पॉवर टिलरसाठी वेटिंगवर ठेवला जात आहे. पूर्वीप्रमाणे बैलजोडीने शेत नांगरणीचे प्रमाण फारच कमी झाले असून संपूर्ण तालुक्यातील शेतकरी आता यंत्रावर चालणाऱ्या ट्रॅक्टर व पॉवर टिलर या यंत्रावर अवलंबून आहे. त्यामुळे जून महिना जवळ येत असल्याने मान्सून पावसाची हजेरी लवकरच होत असल्याने सर्व शेतकरी आपल्या मशागतीच्या कामात गुंतले आहेत. मध्ये मध्ये पावसाची हजेरी लागत असल्याने प्रत्येक शेतकरी आपल्या शेतातील मशागतीची व सुरूच्या लागणीच्या भरणीच्या कामाकडे जोमाने लक्ष केंद्रित करताना दिसत आहे. रासायनिक खते पेरण्यासाठी यांत्रिक पद्धतीच्या ट्रॅक्टरचा वापर देखील केला जात आहे, कारण शेतमजुरांचा तुटवडा अत्यंत मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. मजुरी ही फारच वाढली असून दैनंदिन मजुरीवर काम करण्यापेक्षा आता कामगार प्रत्येक रासायनिक खताच्या पोत्याला शेतात पसरण्यासाठी किती पैसे देणार ते सांगा या तत्वावर येऊन बसलेत. त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय. शेती खर्च जादा, उत्पन्न कमी याचे गणित शेतकऱ्यांना जमेनासं झालंय. त्यामुळे शेतकरी चिंताक्रांत झाला असून शेती कशी करावी या चिंतेत तो जगत आहे. याच पद्धतीने जर वाढत खर्च गेला शेतकऱ्यास एक दिवस शेती करणं अवघड होऊन बसणार आहे. सदलगा शहरातील भाडेतत्वावर यांत्रिक अवजार देणारे यंत्रमालक तमन्ना शितोळे, गजानन नाईक, संजू मलवाडे, राकेश शिंगाडे, बाळेश बन्ने, विनोद पाटील, महेश मुतनाळे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की सदलगा शहरात अंदाजे 30 ते 35 पॉवर टिलर व 40 ते 50 मोठे ट्रॅक्टर भाडेतत्वावर देणारे मालक असून सदलगा शहराला अंदाजे 11 ते 12 हजार एकर जमीन शेती उत्पन्नाखाली उपलब्ध आहे. त्या मानाने यांत्रिक अवजारे शेतकऱ्यांना कमी पडत आहेत. छोटे शेतकरी जादा असल्याने स्वतः ट्रॅक्टर घेणे परवडत नाही आणि भाडेतत्वावरील ट्रॅक्टर दिवसांगणिक 2 ते 4 एकर कामे ट्रॅक्टरने केली जाते. त्यामुळे लवकरात लवकर शेती मशागतीची कामे होणं शक्य होत नाही. यासाठी शेतकरी हवालदिल झालेला आहे. दूधगंगा नदीतील पाण्याने मात्र यावर्षी बळीराजाला चांगली साथ दिली असून संपूर्ण चिक्कोडी निपाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्याचा प्रश्न मात्र यावर्षी भेडसावलेला दिसत नाही. ही एक आनंदाची बाब म्हणावी लागेल. उन्हाळ्यात देखील दूधगंगा नदीतील पाण्याने शेतकऱ्यांची साथ मात्र चांगल्या पद्धतीने दिली आहे. ही एक बाब शेतकऱ्याला दिलासा देणारी आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.